नमस्कार मित्रांनो, आजचा आज मी खास जे नवीन यूट्यूबर आहेत, जे व्हिडिओ बनवत असतात, नवीन सुद्धा किंवा जुने सुद्धा सगळ्यांसाठीच आहे, पण नवीन लोकांसाठी खास आहे. कारण ते जेव्हा व्हिडिओ बनवत असतात त्या लोकांना त्यावेळी त्यांना खूप ताण येत असतो, त्यांना खूप टेन्शन येत असतं. एक प्रकारची त्यामुळे त्यांच्या मनात भीती निर्माण होत असते की माझे लवकर व्ह्यू वाढतील की नाही, माझे सब सबस्क्रायबर वाढतील की नाही, माझे लवकर ते वॉच टाइम पूर्ण होईल की नाही. ह्या गोष्टीमुळे ते खूप ताणतणावात असतात आणि ते चांगलं नाही आहे हे त्यांना माहीत नाही आहे. ते ते समजतात काय ह्यामुळे काही होणार नाही, पण ह्याचा परिणाम खूप वाईट होत असतो आपल्या मनावर. पहिला आपल्या मनावर होतो, मनावरून मग आपल्या शरीरावर होत असतो. तर ह्या त्याचे आणि त्या शरीराचा म्हणजे त्याचा आतमधल्या साईडला जास्त परिणाम होत असतो, म्हणजे आपल्या किडनीवर किंवा लिव्हरवर किंवा स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियाज त्याच्यावर. ओके, हे म्हणजे हा ताण चांगला नसतो हा तुम्ही, कारण तुम्ही जे व्हिडिओ बनवणार ते वर्षानुवर्ष बनवणार आणि तर त्याचा ताण जर तुम्ही सतत घेत असाल तर त्याचा परिणाम वाईट होऊ शकतात, एखादा रोग होऊ शकतो आपल्याला. तुम्हाला मी माहिती आहे, गेल्या व्हिडिओत मी म्हटलं होतं की साठ टक्के रोगी आपल्या ताणतणावामुळे तणावामुळे होतात, चिंता काळजी याच्यामुळे होत असतात. तर ही चिंता काळजी खूप वाईट आहे आपल्यासाठी, एक प्रकारची भीती मी म्हणेन. व चिंता काळजी म्हणजे काय असतं, भीतीच असते. ताणतणाव म्हणजे काय, भीतीच असते, की एक भीती वाटत असते, माझे व्ह्यू वाढले की नाही, वाढले की नाही, मग आपण सारखे सारखे ते बघत राहतो. म्हणजे ही आता इतर जीवनामध्ये आपल्या तर ताणतणाव हा आहेतच, पण आता हे युट्यूब व्हिडिओमुळे सुद्धा ताणतणाव वाढू लागले. म्हणजे तुम्ही विचार करा किती वाईट गोष्ट आहे ही. म्हणजे आपल्याला कधी वाटलंही नसेल की व्हिडिओ बनवून आपल्याला टेन्शन येईल किंवा त्याचे परिणाम आपल्या शरीरावर होतील, कारण तुम्ही वर्षानुवर्ष व्हिडिओ बनवणार असता ना. काय थोडे दिवस बनवून तुम्ही थांबणार नाही, एक वर्ष बनवाल, दोन वर्ष बनवाल. समजा तुमचं मॉनिटाईज झालं चॅनल तरी सुद्धा एक भीती निर्माण होतच असते, व्ह्यू वाढले पाहिजे तरच पैसा येणार असतो. तो अशा बऱ्याच गोष्टींमुळे जे नवीन युट्यूबर आहे, जे व्हिडिओ बनवणार आहेत नवीन, त्यांना एक टेन्शन येत असतं. कारण मला त्याचा अनुभव आहे, मी पण हल्लीच सुरुवात केली आहे, तेव्हा मला हे सगळं जाणवायला लागलं, अरे हे तर वाईट खूप आहे. आपल्याला एक प्रकारची भीती वाटत राहते. मग बऱ्याच वेळा आपण सारखे सारखे बघत राहतो, व्ह्यू आले की नाहीत, व्ह्यू आले की नाहीत, सबस्क्राईब मिळाले की नाही, वॉच टाइम वाढतोय की नाही, हे आपण सारखं बघत राहतो आणि ते खूप खराब आहे. त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होत होतो, ते टेन्शन हळूहळू वाढत असतं. आपण ते सारखे घेतो ना, आपण ते सारखं बघत असतो, ते खूप वाईट आहे. तर ते थांबलं गेलं पाहिजे. आणि ते कसं थांबणार, तर पहिलं तुम्हाला मनाच्या शक्तीने हे आपल्याला थांबवायचं आहे. तर त्यासाठी पहिली मनाची शक्ती आपल्याला कळली पाहिजे, मनाची शक्ती कशी काम करते. कारण सगळ्या ज्या तुम्ही गोष्टी करता त्या सगळ्या आपल्या मनाच्या शक्तीवर अवलंबून असतात, सगळं मनावरच अवलंबून असतं. मनाला तुम्ही कसं हँडल करता त्याच्यावर सर्व आहे.
तुम्ही जर चुकीच्या मार्गाने मनाला हँडल केलं तर मन तुम्हाला त्रास देणार, तुम्हाला रोग देतील, तुम्हाला टेन्शन देईल, सर्व काही वाईट वाईट तेवढं तुम्हाला देईल. आणि जेव्हा तुम्ही नकारात्मक होता, भीती निर्माण होणे, चिंता करणे करणे काळजी करणे म्हणजे तुम्ही नकारात्मक होताय. आणि नकारात्मक होता तेव्हा तुम्ही वाईट गोष्टी, दुःखदायक गोष्टी तुमच्याकडे खेचत असता. जिथे आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन बोलतो तो इथे असा काम करत असतो की तुम्ही नकारात्मक गोष्टीवर जेव्हा फोकस करता तेव्हा नकारात्मक गोष्टी तुमच्या जीवनात यायला लागतात आणि त्या तुम्हाला अजून अजून त्रास द्यायला लागतात. आणि ते त्रास सा, सा, साधे नसतात. त्याच्यामुळे जर एखादा रोग झाला तो होता होता बरा होत नाही. तुम्ही बघितलं किती रोग आहेत हल्ली माणसांचे, बरे होत नाही, फक्त गोळ्या आयुष्यभर खावं लागेल आणि तुम्हाला ते समजणार पण नाही कसा झाला तो. तुम्ही इतर कारण शोधत राहील. पण ह्या साध्या व्हिडिओ बनवण्यामुळे सुद्धा रोग होऊ शकतात. आणि ते कशामुळे? भीतीमुळे. भीती ही एक अशी गोष्ट आहे ना जी सतत तुम्हाला ती वाटत राहिली तर ती रोग निर्माण करू शकते. म्हणजे तुम्ही ते व्ह्यू आले की नाही, सबस्क्राईब मिळाले की नाही, वॉच टाइम झाला की नाही, मोनिटाईज कधी होणार, याची जी काळजी चिंता वाटते ना ती खूप वाईट असते, पण आपल्या ते लक्षात येत नाही. तर ही जे कमी करणं खूप आवश्यक आहे, ही भीती असते. तर मनाचं शास्त्र असं आहे की तुम्ही मनाला काय सांगता त्याच्यावर महत्व आहे. तुम्ही काय करता म्हणजे तुम्ही ज्याप्रमाणे ती भीती व्यक्त करताना त्या भावनेवर मन रिॲक्ट होत असतं. तुम्ही जेव्हा आपोआप आतमधून घाबरता तेव्हा मनाला समजतं की हा ह्याला घाबरणाऱ्याच गोष्टी अजून हव्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही आनंद व्यक्त करता तेव्हा मनाला वाटतं हा ह्याला आनंददायक गोष्टी हव्या आहेत. तर हे मन जे जे त्याचे दोन प्रकार आहेत. एक सबकॉन्शियस माइंड तुम्हाला माहित आहे, म्हणजे एक अंतर्मन आहे आणि एक बाह्य मन. तर तुम्ही अंतर्मन जेव्हा तुम्ही बाहेरून आनंदी होता तेव्हा तुमचं ते आनंद असतो तो त्याच्यात ज्या भावना असतात त्या आतल्या अंतर्मनामध्ये जातात त्या, आणि त्याप्रमाणे घटना घडायला लागतात. अंतर्मन हे खूप पॉवरफुल आहे. पंच्याण्णव टक्के शक्ती त्याच्यामध्ये आहे, पाच टक्के फक्त बाह्य मनात आहे. जसं तुम्ही एक आईसबर्ग म्हणजे बर्फाळ प्रदेशात आपण जे बर्फ बघतो, असे त्याच्या टेकड्या बघतो, तर त्या पाच टक्के वरती असतात आणि पंच्याण्णव टक्के पाण्याच्या खाली असतात. तर त्या दिसत नाही आपल्याला. तो भाग जो पाण्याच्या खाली असतो तो आपल्याला दिसत नाही. तसं आपल्या अंतर्मनाचं आहे. जे आपल्या जीवनात जे सध्या पण घडत असतं ना ते सगळं अंतर्मनाच्या शक्तीनेच घडत असतं, पण आपल्याला ते कळत नाही, कारण तो अंतर्मन हे लपलेलं आतमध्ये आहे, ते ते समजत नाही, त्याचा अभ्यास झालेला नाही, त्यामुळे आपल्याला त्याची माहिती नाही. ते शाळेत शिकवलं जात नाही त्याच्याबद्दल, सायकोलॉजी ज्याला बोलतो किंवा मानसशास्त्र बोलतो ते शाळेत शिकवलं जात नाही, कॉलेजमध्ये शिकवलं एखादा विषय फक्त मला वाटतं एम ए ला तो एक विषय आहे. त्यामुळे मनाचं शास्त्र तुम्ही समजून घ्या, मनाला काय हवं आहे.
मग तुम्ही नाटक केलं तर झालं, तुम्ही आनंदात आहात हे जर नाटक केलं तरी मन तुम्हाला त्याप्रमाणे रिझल्ट देतं. तुम्ही बोलाल अरे मी खूप आनंदात आहे, खूप मजेत आहे, आपोआप तशा घटना तुमच्या जीवनात घडायला लागल्या. मग तुम्ही फक्त नाटक आहे, उगाचच आपण आनंदात आहोत हे ऍक्शन करायची, मग तशी भावना आतमध्ये निर्माण होत असते आणि त्याप्रमाणे तुमच्या जीवनात गोष्टी येत असतात. तर हे तुम्हाला जर शास्त्र कळलं ना तर तुम्ही याचा खूप फायदा करून घेऊ शकता. आणि तुमचं मेन म्हणजे तुमचं टेन्शन कमी होईल, जी भीती निर्माण होते ना ती तुमची मनातली भीती कमी कमी होत जाईल हळूहळू हळूहळू. जसं तुम्ही तो विचार मनात टाकत जाल तशा जशा त्या भावना निर्माण होत जातील तशा तुमच्या मनातली भीती आपोआप कमी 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 होत जाईल आणि पूर्णपणे संपेल जाईल. म्हणजे त्या बाबतीची चिंता काळजी जी आपण करतो, आपले व्ह्यूज वाढत नाही आहेत, मॉनिटाईज कधी होणार आहे, वॉच टाइम पूर्ण होत नाही आहे, सबस्क्रायबर वाढत नाहीत, याची एक भीती आपोआप असतेच. याचा मी पण अनुभव घेतलेला आहे. म्हणून मी ठरवलं आपण काहीतरी एक आयडिया द्यावी. आपला थोडा माझा मानसशास्त्राचा अभ्यास आहे, त्या ह्याने मी विचार केला आपण थोडी आयडिया आपल्या नवीन युट्यूबर वाल्यांना देऊया, म्हणजे त्यांची पण ती भीती निर्माण होईल. तर आपण काय नाटक कसं करायचं असतं बाबा, मनाला तुम्ही ते सांगायचं फक्त असतं तर मी खूप आनंदात आहे असं तुम्ही सांगितलं का मन त्याप्रमाणे रिॲक्ट व्हायला लागतं. तर त्या तेच युक्ती इथे वापरायची आहे नवीन आपल्या व्हिडिओसाठी किंवा आपल्या आपल्याला व्ह्यूज मिळण्यासाठी किंवा वॉच टाइम वाढण्यासाठी. तर इथे कसा वापरायचा आपण डायरेक्ट वॉच टाइम किंवा व्ह्यूज किंवा सबस्क्रायबर ह्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, आपण डायरेक्ट मॉनिटाईज कसं होणार ह्याबद्दल बोलायचं आहे. तो विचार आपल्या अंतर्मनात गेला पाहिजे. आता तो तुम्ही बऱ्याच वेळा कसा विचार करणार आहे, अजून मॉनिटाईज होत नाही, कधी होणार कधी होणार, पाच महिने झाले, सहा महिने झाले, नऊ महिने व्हायला आले, वर्षभराच्या आत तरी व्हायला पाहिजे. मग तुम्ही खचू लागता. जर नाही मॉनिटाईज झालं ना, आठ नऊ दहा महिने व्हायला लागले आणि वर्षभर जर नाही झालं तर तुम्ही खचून जाता, तुम्ही मग नाद सोडून द्याल याचा आणि मग तो केलेली मेहनत सगळी पाण्यात जाईल. तर मी तुम्हाला ही युक्ती सांगतो, एक चार महिन्याची एक चार महिन्याची अवधी आपण त्या मनाला द्यायचा आहे आणि त्याला फक्त एकच वाक्य आपण रिपीट रोज करायचं आहे. फक्त पाच मिनिटं तुम्ही बोलायचंय सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना फक्त पाच मिनिट बोलायचं आहे. असं समजा आता हा एप्रिल महिना चालू आहे, तर एप्रिल, मे, जून, जुलै, म्हणजे तुम्ही असं म्हणायचं आहे ऑगस्टला, चार महिन्याचा अवधी आपण घ्यायचा आहे, ऑगस्टला माझं हे माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. बरोबर, हे रोज तुम्ही रिपीट करायचं हे वाक्य, ऑगस्ट महिन्यामध्ये माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, हे वाक्य एक लिहूनच घ्या. ऑगस्ट महिन्यात दुसऱ्यांचे जर आता अजून वर्षाला कमी असेल तर तीन महिने असतील तर तीन महिने तुम्ही बोलू शकता, कारण तुमचा वर्षाच्या आत आपल्याला ते लवकरात लवकर मॉनिटाईज करायचं तर आपण चार महिने घ्यावा, कारण तुमचा तो विचार अंतर्मनात जायला थोडा वेळ द्यावा लागतो आपल्याला, तर हळूहळू हळू जातो, मग तुमचा विश्वास पण त्याच्यावर बसायला लागतो. विश्वास बसणे हे पण खूप आवश्यक आहे. तर एक वाक्य तयार करायचं आहे, माझं हे माझं हे चॅनल ऑगस्टमध्ये मॉनिटाईज झालेलं आहे. जेव्हा मॉनिटाईज बोलतात तेव्हा त्याला सबस्क्रायबर पण मिळालेले असतात, त्याचा वाय वॉच टाइम पण पूर्ण झालेला असतो आणि त्याला व्ह्यू पण मिळालेले असतात. म्हणजे तिन्ही गोष्टी मिळतात तेव्हा तो मॉनिटाईज होतो. आणि मॉनिटाईज मध्ये मग अडथळे असले ते आपोआप पार होणार आहे जेव्हा असे तुम्ही जेव्हा म्हणाल. पण हे रोज तुम्हाला रिपीट करावं लागेल, कारण ती भावना जेव्हा तुमची निर्माण होणार आहे, तुम्ही जास्त वेळ पण म्हणू शकता, तुम्ही दहा मिनिटं पण बघू शकता, वीस मिनिटं पण म्हणू शकता, पण सुमार सुरुवातीला तुम्हाला सवय नाही तुम्ही म्हणून पाच मिनिटं म्हणा. तर माझं हे चार महिन्यानंतर किंवा ऑगस्ट महिना बोला, चार महिने बोला, चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये माझं हे चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. ऑगस्ट ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये माझं हे चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये माझं हे चॅनल, जे चॅनलचं नाव पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता, ते ठेवलं आहे ते, जसं माझं आहे Think Big, हे चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. तर हे पूर्ण वाक्य तुम्ही बोला, तयार करायचं आणि ते रिपीट करायचं रोज. एक सकाळी झोपून उठता तेव्हा पाच मिनिटं म्हणा किंवा दहा मिनिटं म्हणा, रात्री झोपताना म्हणा, फक्त गॅप टाकू नका, नियमित म्हणा. तुम्हाला कंटाळा येत असेल तर एक वीस वेळा म्हणा किंवा तीस वेळा म्हणा. आपले ही बोटं आहेत बघा, ह्याच्यावर हे जे दिसत आहेत ह्याच्यावर ही वी एकोणीस आहेत एकूण, तर ह्याच्यावर पण तुम्ही म्हणू शकता वीस वेळा असं असं करून की माझं मॉनिटाईज झालंय, माझं चॅनल मॉनिटाईज झालंय, माझं चॅनल मॉनिटाईज झालंय. अशी एक युक्ती वापरून तुम्ही रोज सकाळी म्हणायचंय, रात्री म्हणायचंय, मध्ये वेळ भेटला तर मध्ये म्हणायचं, पण ते अंतर्मनात जाण्यासाठी एक तो विचार मनात घोळवावा लागतो. जेव्हा तो रिपीट रिपीट होतो तेव्हा ते आतमध्ये जातो आणि त्याप्रमाणे घटना घडायला लागतात. मग सगळे अडथळे तुमचे पार होतील, कोणी मध्ये येऊ शकणार नाही, त्याला थांबवू शकणार नाही. जर वाटेल आपल्याला आता अडथळा आलाय तो आपोआप दूर होणार. ही मनाची शक्ती आहे, पण आपल्याला माहिती नाही, आपला अभ्यास नाहीये, म्हणून तुम्हाला ती वाटतं सगळं कठीण वाटत असतं. पण जेव्हा तुम्ही आता ह्याच्यामध्ये पण मेहनत आहे, हे रोज म्हणणं सोपं नाही गोष्ट. तुम्हाला वाटतं ह्याच्यात काय आहे एवढंच म्हणायला, पण रोज म्हणणं एवढं सोपं नाही. मनात बऱ्याच वेळा मग तुम्ही आठ पंधरा दिवसांनी कंटाळा करू शकता, तुम्ही सोडून पण देऊ शकता. ओके, म्हणजे तुम्ही एवढी जी मेहनत घेताय, पण ही पाच मिनिटाची मेहनत तुम्ही घेतली तर तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. आणि तुमचा मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार सुरू होतो आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर चांगला होऊ लागतो. तुमचं दुःख जे भीती आहे ती कमी कमी होत जाणार आहे. तर हे तुम्ही सतत फक्त म्हणायचं, थोड्या वेळासाठी वाटेल मनात भीती, पण ते ताबडतोब निघून जाईल. परत आपण हे रिपीट करायचं वाक्य, का आपोआप ती भीती निघून जाते. तुमचा फोकस मग पॉझिटिव्ह गोष्टीवर असला ना की निगेटिव्ह गोष्टी बाजूला होऊन जातात. जसं तुम्ही जर त्या दुःखी असाल आणि त्याच वेळी तुम्हाला एखादा तुमचा चांगला मित्र आला, मग तुम्ही त्यांच्याशी बोलता बोलता दुःखाला विसरून जाता आणि तुम्ही मग जुन्या काळातल्या गोष्टी बोला, तुमच्या बालपणीच्या म्हणा का इकडच्या तिकडच्या बोलता, म्हणजे तुमचं मन इकडे गेला का ह्या गोष्टी तुम्ही विचार दुःखी गोष्टी दुःखदायक गोष्टी ते विसरून जाता. तसंच आपल्याला फोकस हा पॉझिटिव्ह विचार करायचा, म्हणजे माझा चॅनल या ऑगस्टमध्ये मॉनिटाईज झालेला आहे, ऑगस्ट दोन हजार पंचवीस असं म्हणा, ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्पष्ट सूचना आपल्या मनाला द्याव्या लागतात, तेव्हा ते मन काम करतं. तर मित्रांनो, तुम्ही हे माझं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे. माझ्या या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं आहे याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.